तारीख सतरा जून, आमची निष्ठा अजित पवारांसोबत कायम राहणार. तारीख एकोणीस ऑक्टोबर, राष्ट्रवादीत निष्ठेला किंमत नाहीये. ही दोन विधानं एकाच व्यक्तीची आहेत आणि या दोन परस्पर विरोधी विधानांमधलं अंतर आहे एकशे चोवीस दिवसांचं. राजन पाटील म्हणजेच राजन मालकांची ही विधानं. एकशे चोवीस दिवसांपूर्वी निष्ठावंत असल्याचा दावा करणाऱ्या राजन मालकांनी भाजपात प्रवेश केला. आता अजितदादांच्या पक्षात शिस्त राहिली नसल्याचा तसंच निष्ठेला अजितदादांकडे किंमत नसल्याचा दावा राजन मालकांनी केला. अर्थात इथं दुसऱ्या दिवशी निष्ठा बदलली जाते, मग एकशे चोवीस दिवसांचं काय असा प्रश्न पडू शकतो. पण गेल्या तीस वर्षांपेक्षा अधिक काळ राजन पाटील हे राष्ट्रवादीसोबत आणि पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. दोन हजार नऊ साली त्यांचा मतदारसंघ राखीव झाला. खरं तर फलटण, माळशिरस असेही मतदारसंघ याच साली राखीव झाले होते. पण इथनं रामराजे नाईक निंबाळकर असू देत किंवा विजयसिंह मोहिते पाटील यांना राष्ट्रवादीने परिषदेवर घेत बळ दिलं. राजन मालक मात्र त्या तुलनेत कमनशिबी ठरले. तरी सुद्धा राजन पाटील राष्ट्रवादीसोबत एकनिष्ठ राहिले. पवारांना सोडून दादांवरती निष्ठा दाखवल्यानंतर दादांना ते सोडणार अशा चर्चा झाल्या आणि जयकुमार गोरेंनी राबवलेल्या ऑपरेशन लोटसमध्ये राजन पाटील भाजपच्या गळाला लागले. त्यानंतर राजन मालकांची चर्चा व्हायला लागली. वास्तविक राजन पाटील ना आमदार ना खासदार, तरी सुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा इतकी का होतीये? इतर कोणी अजितदादांची साथ सोडण्यापेक्षा राजन पाटलांनी साथ सोडणं चर्चेचं का ठरतंय? आणि मुळातच मोहोळ आणि राजन मालक हे समीकरण आहे काय, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभिडू. तसं म्हणायला राजन पाटील, पण मोहोळच्या आणि सोलापूरच्या राजकारणात त्यांची ओळख राजन मालक अशीच. राजन पाटलांच्या राजकारणाची सुरुवात त्यांच्या घरातनं झाली. वडील बाबूराव पाटील यांनी शेकापच्या तिकिटावर आमदारकी लढवली. त्यांचा आणि माजी मंत्री शहाजीराव पाटील यांचा उभा संघर्ष. पुढे राजन पाटील ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या राजकारणात आले. पंच्याण्णव साली राजन पाटलांनी शरद पवारांच्या नेतृत्वात काँग्रेसकडनं निवडणूक लढवली आणि पहिल्यांदा ते मोहोळचे आमदार झाले. त्यांच्या उमेदवारीसाठी तेव्हा मोहिते पाटील कुटुंबाने आग्रह धरलेला असं ते स्वतः सांगतात. नव्याण्णव साली मात्र राष्ट्रवादीची स्थापना झाली आणि काँग्रेसमधली पहिली फळी, ज्यात आर आर आबा, विजयदादा, जयंत पाटील असे नेते होते, त्यामध्येच राजन पाटील यांचाही समावेश झाला. पवारांवरती निष्ठा दाखवत राजन पाटील राष्ट्रवादीत गेले आणि घड्याळावरती दुसऱ्यांदा मोहोळमधनं आमदार झाले. इथं शरद पवारांनी बऱ्याच नव्या चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी दिली, पण राजन पाटलांच्या नशिबात ती संधी काही आली नाही. पुढे चारच्या निवडणुकीत सुद्धा राजन पाटील उभे राहिले आणि निवडून आले. त्यामुळे मोहोळ म्हणजे राजन मालक आणि राजन मालक म्हणजे मोहोळ हे गणित पक्क बसलं. पण दोन हजार नऊ साली मात्र मतदारसंघ पुनर्रचना झाली. भल्या भल्या नेत्यांचे मतदारसंघ राखीव झाले, पण त्या त्या नेत्यांचा त्यांच्या मतदारसंघात असलेला होल्ड पाहून तोच नेता तिथला उमेदवार ठरवेल आणि त्या नेत्यांचं विधान परिषदेतनं पुनर्वसन होईल असं समीकरण पक्क झालं.
फलटणमध्ये तसंच झालं. रामराजेंनी दिलेला उमेदवार आणि रामराजे परिषदेवर. माळशिरसमध्ये सुद्धा हे सूत्र लागू झालं. मात्र राजन पाटलांच्या मोहोळमध्ये यापैकी फक्त पहिलाच नियम लागू झाला, तो म्हणजे राजन पाटील सांगतात तो उमेदवार द्यायचा, पण राजन पाटलांचं राजकीय पुनर्वसन मात्र करायचं नाही. तरी सुद्धा राजन पाटलांनी राष्ट्रवादीच्या घड्याळावर इथनं उमेदवार निवडून आणण्याची तयारी केली. नऊ, चौदा आणि एकोणीस अशा सलग तीन वेळी, विशेष म्हणजे चौदा आणि एकोणीस अशा पक्षाच्या खडतर वेळेत सुद्धा राजन पाटलांनी इथनं उमेदवार निवडून आणले. आता याचा अर्थ मोहोळवर एक हाती राजन मालकांचं वर्चस्व होतं किंवा आहे असंही ठामपणे म्हणता येत नाही. राजन पाटलांची मूळ मदार टिकून राहिली ती विरोधकांच्या फाटाफुटीत. आजूबाजूच्या गावातनं तीस टक्के मतदार राजन पाटलांच्या बाजूचे, पण विरोधक विभागलेले. याचाच फायदा राजन पाटलांना होत गेला. बारा वाड्या आणि तेरावं अनगर या मताधिक्याच्या जोरावर राजन पाटलांनी आपलं राजकीय मूल्य टिकवून ठेवलं. पण इथूनच उमेश पाटील या नव्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याने राजन पाटलांना आव्हान द्यायला सुरुवात केली. उमेश पाटील आणि अजितदादांची जवळीक राजन पाटलांना अस्वस्थ करायला लागली आणि अशातच चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुका लागल्या. राष्ट्रवादीचे दोन गट एकमेकांच्या विरोधात उतरले. उमेश पाटील आणि अजितदादा यांच्या जवळीकतेचा संदर्भ देऊन राजन पाटील शरद पवारांसोबत जातील असे अंदाज बांधले गेले. पण राजन पाटलांनी अजितदादांसोबत एकनिष्ठता दाखवली. विशेष म्हणजे बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे अशा लोकांनी अजितदादांना अस्मान दाखवलं तरी राजन मालकांनी दाखवलेली एकनिष्ठता बातम्यांमध्ये झळकली. अजित पवारांचा राजन पाटलांना मिळालेला पाठिंबा पाहताच उमेश पाटलांनी अजितदादांच्या विरोधातच बंड केलं. पण थेट थोरल्या पवारांसोबत न जाता थोरल्या पवारांच्या उमेदवाराला पाठिंबा देत राजन मालकांच्या उमेदवाराला पाडण्यासाठीचं नेतृत्व उमेश पाटलांनी हातात घेतलं. असो तर अशातच अनगरला अप्पर तहसील कार्यालय सुरू केल्यानं वाद वाढायला लागला. त्याचं नेतृत्व उमेश पाटलांनी हातात घेतलं. भीमा कारखान्याच्या निवडणुकीत राजन पाटलांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आता उमेश पाटलांनी राजन पाटलांचं अस्तित्व संपवण्याची सुपारीच घेतली. ही निवडणूक प्रचंड गाजली. अजित पवारांचा दौरा रद्द होणार असल्याची बातमी आल्यानंतर आपण अजित पवारांचा दौरा रद्द केलाय असं विधान उमेश पाटलांनी केलं. तर कुत्र्याला वाटत असतं आपण बैलगाडी ओढतोय पण ती बैल ओढत असतात असं विधान करत दादांनी उमेश पाटलांचा समाचार घेतला. सांगण्याचा अर्थ इतकाच आहे की वर्षभरापूर्वी अजितदादांनी राजन पाटलांसाठी उमेश पाटलांना सुद्धा दूर केलं, पण उमेश पाटलांनी शरद पवारांच्या उमेदवाराच्या मागे ताकद उभी केली आणि अजितदादांचा उमेदवार पाडण्याचं काम केलं. शरद पवारांचा उमेदवार निवडून आल्यानंतर मात्र उमेश पाटलांनी पुन्हा एकदा अजितदादांसोबत घरोबा केला. अर्थात पुन्हा पक्षांतर्गत अडचणीचा सामना राजन पाटलांना करावा लागेल असं बोललं जाऊ लागलं. तरी सुद्धा राजन पाटील राष्ट्रवादीचच होते, पण अखेर निष्ठेचा दाखला देत राजन पाटलांनी भाजपचा झेंडा घेतला.
पण विधानसभेला आपला उमेदवार पराभूत झाला असला तरी राजन पाटलांची ताकद संपुष्टात आली का हे समजून घेणं तितकंच गरजेचं आहे. तर आपल्या मुलांच्या मदतीनं जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि बाजार समिती अशी सत्तास्थानं आपल्या ताब्यात ठेवण्यात राजन पाटलांची हुकूमत असल्याचं सांगण्यात येतं. सध्या भाजपला सोलापूर ग्रामीण पवार मुक्त करायचंय. ना अजितदादा ना शरद पवार हे सोलापूरच्या बाबतीत भाजपचं अंतिम सूत्र आहे असं दिसत आहे. त्यातूनच भाजपनं सोलापूरच्या ऑपरेशन लोटसची संपूर्ण जबाबदारी जयकुमार गोरेंना दिली आहे. राजन पाटील, बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे अशा नेत्यांची आपापल्या झेडपी गटात मध्यवर्ती बँकांवर, बाजार समित्यांवर हुकमत आहे. याशिवाय अशा निवडणुका पदरात कशा पाडून घ्यायच्या यासाठी हे नेते ओळखले जातात. त्यामुळेच राजन पाटलांचा पक्षप्रवेश हा जिल्हा परिषदेचे सहाच्या सहा गट खेचून घेण्यासाठी भाजपची रणनीती म्हणून पाहता येतं. दुसरीकडं नरेटिव्हच्या पातळीवर बोलायचं झालं तर राजन पाटलांचा उल्लेख दहशती निर्माण करणारा नेता असाही होतो. यातूनच गुन्हेगारीचे अनेक आरोप आजवर राजन पाटलांवर झालेले आहेत. आपली क्लीन इमेज ठेवण्याच्या स्पर्धेत अशा नेत्यांच्या मागं भाजप राहणार नाही असंही बोललं जात होतं. पण गुन्हेगारीचे आरोप पण त्या त्या भागात बाहुबली असल्याची इमेज अशा नेत्यांना आता भाजप बॅक करणार आहे असं नरेटिव्ह सुद्धा राजन पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे तयार झालेलं दिसतं. थोडक्यात काय तर फक्त मोहोळ पुरतंच राजन पाटलांचं अस्तित्व असलं तरी इतकी वर्ष पवारांसोबत असून सुद्धा पदरात काहीच न मिळाल्याचं नरेटिव्ह, बाहुबली नेत्यांच्या मागे भाजप राहत असल्याचं नरेटिव्ह आणि सगळ्यात महत्त्वाचं आता अजितदादांना सुद्धा भाजप शह देत असल्याचं नरेटिव्ह राजन पाटलांच्या पक्षप्रवेशाची राज्यव्यापी चर्चा घडवण्यात महत्त्वाचं ठरताना दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं, भाजप सध्या दादांच्या नेत्यांना आपल्या पक्षात घेऊन नेमकं काय साध्य करू इच्छित आहे? सोलापूरच्या राजकारणात आणि मोहोळच्या राजकारणात राजन पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे भाजपला खरंच फायदा होईल का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.